हे बघा, आठशे नव्वद रुपयाची पैठणी आहे. आपल्याकडे ऑफर मध्ये तुम्हाला साडेपाचशे रुपयाला एक आणि हजार रुपयाला जोडी कॉम्बो ऑफर आहे, कॉम्बो ऑफर. आणि त्याच्यामध्ये हे कलर आहे बघा, सगळे एकदम फ्रेश माल आहे, पेक पीस असतात कॅटलॉग सहित. साडेआठशे रुपयाची पैठणी तुम्हाला फक्त साडेपाचशेला ऑफर मध्ये आणि दोन घेतलं तर एक हजार रुपये कॉम्बो ऑफर.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या एका नव्या व्हिडिओमध्ये. आज मी आपल्यासाठी घेऊन आली आहे एक खास व्हिडिओ. आजचा आपला व्हिडिओ आहे चिंचवडमधील द्वारकादास शामकुमार या शॉपमधील मॉन्सून स्पेशल धमाकेदार साड्यांचा. साड्यांचा स्टॉक अवेलेबल असेपर्यंत या ऑफर्स तुम्हाला मिळणार आहे, त्यामुळे लवकरात लवकर येऊन शॉपला व्हिजिट करा. पूर्ण पत्ता मी तुम्हाला डिस्क्रिप्शन मध्ये दिलेला आहे.
ठीक आहे, नमस्कार. हा तुम्ही आपण मान्सून सेल आणलाय द्वारकादास शामकुमार चिंचवड या ब्रांच मध्ये आपलं स्वागत आहे. आणि आपल्या पुण्यामध्ये जेवढे ब्रांच आहेत सगळ्या ब्रांच मध्ये सध्या सेल चालू आहे. पण इथे जे स्पेशल क्वालिटी असते, व्हेरायटी असते, हा डेपो आहे. इथे तुम्हाला पण मान्सून सेल मध्ये काय काय म्हणजे ऑफर आहे ते सध्या तुम्हाला दाखवतोय. आता ही साडी बघा, पहिला कमी पासून दाखवतो. साडेचारशे रुपयाची साडी आहे, फक्त दोनशे नव्वद रुपयाला सेल मध्ये. पूर्ण भरलेली साडी असणार आहे, ब्रोकेट आहे, ब्रोकेटचा ब्लाऊज आहे. आणि याच्यामध्ये असं वेगळं वेगळं बघा, कॅटलॉग पीस डिझायनर साडी आहे सगळं, असे डिझाईन येतील. साडेचारशे रुपयाची साडी आहे, फक्त दोनशे नव्वद रुपये. आता हे एक बघा, हे बनारसी कॉटन सिल्क आहे, नऊशे नव्वद रुपयाची साडी आहे. याच्यामध्ये कॉम्बो ऑफर आहे. तुम्ही एक साडी घेतली तर साडेचारशे रुपयाला आहे आणि आठशे रुपयाला जोडी आहे. कॉम्बो ऑफर. डिझाईन बघा, कलर बघा. आणि हे सगळं कसं आहे, मिक्स डिझाईन येणार आहे, कायची बुट्टी वेगळी, प्रकार वेगळे वेगळे असणार आहेत. कॉम्बो ऑफर आहे. नऊशे नव्वद रुपयाची बनारसी साडी आहे. सिंगल पीस घेतला तर साडेचारशे रुपयाला आहे, आठशेला जोडी आहे. आता हे बघा, हे बनारसी प्रिंटेड सिल्क आहे, कॉटन फॅब्रिक आहे त्याचा थोडा मिक्स मध्ये बनारसी. हे बघा, सहाशे पन्नास रुपयाची आहे. आता ऑफर मध्ये तुम्हाला फक्त साडेतीनशे रुपयाला मिळेल. असं डिझाईन येतील त्याच्यामध्ये वेगळी वेगळी, कलर ऑप्शन पण मिळतील तुम्हाला. सहाशे पन्नास ची साडेतीनशे, डायरेक्ट पन्नास टक्के डिस्काउंट. आता त्याच्या पुढे बघा, ही पैठणी आहे, हे आपलं जगातले सगळं स्वस्त पैठणी, याला I Sai Paithani म्हणतात आम्ही. हे बघा, आणि नवीन साडी आहे कॅटलॉग सहित आहे बघा असे. हे बघा, आठशे नव्वद रुपयाची पैठणी आहे. आपल्याकडे ऑफर मध्ये तुम्हाला साडेपाचशे रुपयाला एक आणि हजार रुपयाला जोडी कॉम्बो ऑफर आहे, कॉम्बो ऑफर. आणि त्याच्यामध्ये हे कलर आहे बघा, सगळे एकदम फ्रेश माल आहे, पेक पीस असतात कॅटलॉग सहित. साडेआठशे रुपयाची पैठणी तुम्हाला फक्त साडेपाचशेला ऑफर मध्ये आणि दोन घेतलं तर एक हजार रुपये कॉम्बो ऑफर. ही एक आहे बघा टिश्यू सिल्क, हे टिश्यू आहे. मार्केटमध्ये जवळजवळ याची रेट आहे तुम्हाला बघा एम आर पी सांगतो याची सहाशे नव्वद रुपये आणि आपल्याकडे तुम्हाला डायरेक्ट अर्धे किमतीत मिळेल तीनशे नव्वद रुपये फक्त, थ्री नाईन्टी ओनली. त्यानंतर बघा ही एक क्वालिटी बघा, बनारसी कॉटन आहे, ही आठशे नव्वद रुपयाची साडी आहे. ही तुम्ही सिंगल पीस घेतला तर साडेचारशे रुपयाला आहे आणि कॉम्बो ऑफर आहे याच्यावरती पण जोडी ऑफर आहे, आठशे रुपयाला दोन साडी येईल तुम्हाला. आठशे नव्वद रुपयाची साडी आठशेला दोन. याच्यामध्ये कलर डिझाईन बरीच आहे, सगळं दाखवू शकत नाही, भरपूर आहेत. आणि त्याच कॉम्बो ऑफर मध्ये हे बघा एक ऑर्गन्झा, हे पण आठशे नव्वद रुपयाची साडी आहे. हे पण असं कॉम्बो ऑफर मध्ये येईल, सिंगल पीस घेतला तर साडेचारशे रुपये, आठशे रुपयाला जोडी. ओरिजिनल बनारसी ऑर्गन्झा आहे आणि कलर तुम्हाला सगळ्या प्रकारचे नवीन कलर आहे, जसं लाल, पिवळा, हिरवा, रेग्युलर कॉमन कलर नाही आहे, सगळे एकदम इंग्लिश डस्टी कलर आहे.
वेगळे कलर,
त्यानंतर बघा हा एक पैठणीचा ऑफर आहे, कलांजली पैठणी. ही मान्सून सेल धमाका विथ ब्लाऊज आहे, पूर्ण साडीला ऑल ओव्हर बुटी येणार आहे आणि बेंगलोर पैठणी जो येवला पदर असतो तो सेम पदर आहे. ही बाराशे नव्वद रुपयाची पैठणी आहे. आपल्याकडे सध्या मान्सून सेल चालू आहे म्हणून आठशे पन्नास ला एक आणि सोळाशे रुपयाला दोन Combo offer.
दोन साड्या.
याच्यामध्ये कलर बघा, सोळाशे रुपयाला दोन पैठण्या.
त्याच्यामध्ये डिझाईन व्हेरिएशन असणार आहे. काय मोर बॉर्डर येणार आहे, काय आपलं मुनिया बॉर्डर येणार आहे, काय पैठणी बॉर्डर येणार आहे. आणि त्याच्यामध्ये बघा असं चंद्रकोर पैठणी पण येणार आहे. ते सध्या खूप चालत आहेत आता चंद्रकोर पैठणी.
ट्रेंडिंग आहे आता सध्या.
हे बघा, कॉम्बो ऑफर आहे सोळाशे रुपयाला दोन. हे बघा, हे पैठणीमध्ये सगळं एकदम जे नवीन डिझाईन आता सध्या लायनिंगची फॅशन आहे बघा, लायनिंग सुद्धा येणार आहे त्याच्यात. आणि कलर पाहिजे ते मिळेल. सगळं जास्त ट्रेंडी कलर चालणारा बघा, रामा कलर, मोरपंखी.
रामा
आणि त्यानंतर हे एक बघा, हे प्युअर बनारसी कापडाचं आहे. तुम्ही साडीला हात लावून बघा, सूत बघा कापडाचं, पूर्ण विथ ब्लाऊज साडी आहे. एकोणीसशे नव्वद रुपयाची साडी आहे, ऑर्गन्झा बनारसी. हे आपल्याकडे आठशे नव्वद रुपयाला एक आणि सोळाशे रुपयाला दोन. हे बघा, ब्रोकेटचा ब्लाऊज आहे. हे बघा, ब्रोकेट ब्लाऊज आणि पूर्ण साडी भरलेली असणार आहे. प्युअर बनारसी ऑर्गन्झा आहे. त्याच्यामध्ये डिझाईन व्हेरिएशन बघा. एकोणीसशे नव्वद रुपये. तुम्ही साडीची रेट चेक करा मार्केटला कुठे पण, स्क्रीनशॉट घ्या आणि ब- अशी साडी पाहिजे म्हणून सांगा.
एकदम सॉफ्ट आहे, सॉफ्ट मटेरियल आहे.
एकदम सॉफ्ट सॉफ्ट आहे फॅब्रिक त्याचा. हे बघा, एकोणीसशे रुपयाची साडी तुम्हाला इथं फक्त आठशे नव्वद आणि सोळाशे रुपयाला दोन. हा ब्लाऊज आहे, पूर्ण ब्रोकेटचा ब्लाऊज.
पल ब्लाऊज पीस,
कॉम्बो ऑफर आहे, सोळाशे रुपयाला दोन साड्या.
पदराला पण गोंडे दिलेत.
पदराला गोंड सुद्धा केलेला आहे आणि सगळं एकदम लाईट कलर, फ्रेश कलर येणार, इंग्लिश कलर. तर त्याचा जो पुढचा ऑफर आहे बघा, असा आहे बाराशे नव्वद, म्हणजे हे कमीत कमी बाराशे नव्वद वाली, त्याच्यामध्ये तेराशेची पण आहे, चौदाशेची पण आहे. असं मिक्स सेल आहे. तर पाचशे नव्वदला एक साडी येईल आणि हजार रुपयाला तुम्हाला दोन साड्या, असं कॉम्बो ऑफर आहे. आता या स्टॉक मध्ये तुम्ही कोणतीही दोन घेतला तर एक हजार रुपयाला. त्याच्यामध्ये बघा असा ऑर्गन्झा, या साडीची किंमत बघा अकराशे बाराशे होती, ते आपल्याकडे इथं पाचशे रुपयाला तुम्हाला दोन साडी मिळतील. हे बघ, ओरिजिनल ऑर्गन्झा, पाचशे नव्वदची एक, एक हजारला जोडी,
हजारच्या दोन.
Mix sale. त्याच्यामध्ये असं बघा सिल्वर बॉर्डर पॅटर्न पण आहेत, एक हजाराला दोन. आणि असं प्रिंटेड लिनन पाहिजे ते पण येतील तुम्हाला एक हजाराला दोन. सगळं भारीची साडी आहे ही बघा, हे बनारसी, बनारसी लिनन, ओरिजिनल लिनन आहे. अकराशे साडे अकराशे अशी रेट चालू आहेत. आपल्या इथं तुम्हाला हे पाचशे नव्वदला एक आणि हजार रुपयाला दोन साड्या. या स्टॉक मधले तुम्ही कोणतीही दोन घेतला तर तुम्हाला जोडीचा ऑफर लागेल.
या सर्व साड्या विथ ब्लाऊज पीस आहेत.
सगळं सगळं विथ ब्लाऊज. पाचशे नव्वद रुपयाची साडी आहे. हे सिंगल पीस आम्ही सेल मध्ये आठशे तीस रुपयाला काढली, पण आता मान्सून सेल चालू केला म्हणून आपण हजार रुपयाला दोन साड्या देणार आहे.
दोन साड्या.
आपण कसं लेबल वगैरे काय बदलत नाही, जी रेट आहे ती आहे, ऍक्च्युअल सेल असतो आपल्याकडे असे.
ओके.
आणि ही ऑर्गन्स आहे बघा, हे बघा, ही पण भारीची साडी आहे. तुम्हाला सिंगल पीस घेतला मान्सून सेल मध्ये पाचशे नव्वद रुपयाला एक आणि एक हजारला जोडी. साडी बघूनच वाटतं की एक हजार रुपयाची साडी आहे. आणि सगळं साड्या विथ ब्लाऊज आहे बघा, कॉन्ट्रास्ट ब्लाऊज येणार आहे.